रावसाहेब दानवे यांना मुख्यमंत्री करण्यासाठी कार्यकर्त्यांच्या भावना साहजिक आहेत. रावसाहेब दानवे यांचे बंधू भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांची प्रतिक्रिया. विधानसभेला महायुतीला चांगलं बहुमत मिळाल्यानं मुख्यमंत्री कोण होणार यावर चर्चा रंगली आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार हे देखील निश्चित झालेलं आहे. रावसाहेब दानवे यांनी विधानसभा निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी घेतली होती. ती जबाबदारी पूर्णपणे पार पाडून मराठवाड्यात पूर्ण जागा महायुतीच्या विजयी केलेल्या आहेत. रावसाहेब दानवे यांना मुख्यमंत्री करा अशी मागणी भाजपचे आयुष्मान भारत योजनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले यांनी अमित शाह यांच्याकडे ईमेलद्वारे निवेदन पाठवलंय. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बहुमत मिळाल्यानं कार्यकर्त्यांच्या भावना साहजिक आहेत अशी प्रतिक्रिया रावसाहेब दानवे यांचे बंधू भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी आज दिनांक 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान दिली आहे.
मला सांगा, कार्यकर्त्यांनी मागणी केली की दादांना मुख्यमंत्री करा, याकडे तुम्ही कसं पाहता?
ऍक्च्युली महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आता पूर्णतः पार पडलेल्या आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं बहुमत या संपूर्ण राज्यामध्ये आलं. भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे ते राज्याचे प्रचार प्रमुख म्हणून त्यांनी अतिशय चांगली कामगिरी त्या ठिकाणी केली आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आग्रह धरतात की या ठिकाणी माननीय रावसाहेब पाटील दानवे यांच्यासारखा चेहरा त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून असला पाहिजे, अशा प्रकारची मागणी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून होत आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन करून महाराष्ट्राच्या निवडणुका या ठिकाणी पार पडल्या आणि भारतीय जनता पार्टीचे सुद्धा ओन म्हणजे स्वतःच्या पार्टीचे सुद्धा जास्तीत जास्त MLA महाराष्ट्रामध्ये निवडून आले. म्हणून साहजिकच कार्यकर्त्याची भावना त्या ठिकाणी आहे.